होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांमधील बाळापूर नगरपालिका निवडणुकीकरिता निवडणूक विभागासह पोलीस कर्मचारी सुद्धा मतदान केंद्रावर रवाना झाल्याचे चित्र दिसत आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर निवडणूक कर्मचारी व अधिकारी आपले मतपेटी यंत्रणा घेऊन रवाना झाली आहे. यामध्ये बाळापूरमधील बारा प्रभाग, त्रेचाळीस मतदान केंद्र, क्षेत्रीय अधिकारी सहा व एकूण संख्या बेचाळीस हजार दोनशे उद्या शनिवार सकाळी सात वाजतापासून आपले हक्क बजावणार आहेत. त्याकरिता संपूर्ण शहर मतदानाकरिता सज्ज असलेल्याचे दिसून येत आहे. तर शासनाने मतदानाच्या दिवशी शनिवारला सुट्टी जाहीर केली आहे. त्यामुळे उद्या सर्व शासकीय कार्यालय बंद राहतील असे निवडणूक आयोगाचे पत्र सुद्धा जारी करण्यात आले आहे. तर मतदानाकरिता जिल्ह्यातून बारा पोलीस अधिकारी व एकशे पन्नास पोलीस कर्मचारी आणि एकशे सत्तर होमगार्ड सुद्धा तैनात करण्यात आल्याची माहिती बाळापूर विभाग पोलीस अधिकारी गजानन पडघन यांनी माहिती दिली. तर रिंगणात एकूण पंच्याण्णव सदस्य पदासाठी उमेदवार आणि पाच नगराध्यक्ष पदाकरिता आपले भविष्य उद्या आजमावणार आहेत. ही माहिती बाळापूर निवडणूक अधिकारी निखिल खेमकर यांनी दिली आहे. Ajinkya Bharat News करिता चंदन जंजाळ, बाळापूर.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.